तर 2023 मधील खरीप हंगामातील पीक विमा योजनेची रक्कम 3 दिवसात जमा होणार आहे. राज्य सरकारकडून 1927 कोटी रुपये मंजूर करण्यात आले. सोलापूर, नाशिक, जळगाव, अहमदनगर, सातारा आणि चंद्रपूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पीक विम्याचे पैसे मिळणार आहेत.
आम्ही दिले आणि आताही आम्ही 31,000 कोटी रुपयाचं पॅकेज दिलेलं आहे, ज्यातले 21,000 कोटी तर थेट शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जात आहेत. म्हणजे त्यांच्या कर्जमाफीच्या पैशांपेक्षा जास्त पैसे हे आम्ही थेट खात्यांमध्ये शेतकऱ्यांना देतो आहोत. याच्या व्यतिरिक्त 6,000 रुपये राज्याचे आणि 6,000 रुपये केंद्राचे, 12,000 रुपये वेगळे आम्ही शेतकऱ्यांना देतो.
राज्यातील शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी आता समोर आली आहे. शेतकऱ्यांना पीक विमा आणि अतिवृष्टीमध्ये ज्या शेतकऱ्यांचं सप्टेंबरमध्ये नुकसान झालं त्यांना भरपाई म्हणून पैसे त्यांच्या बँकेच्या खात्यावरती आता जमा होऊ लागले आहेत. परंतु अनेक शेतकऱ्यांना हे पैसे त्यांच्या बँकेच्या खात्यावरती अजून मिळालेले नाहीत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आता eKYC अट रद्द केली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांच्या खात्यावरती सरसकट सर्वांना पैसे मिळत आहेत. तुम्हाला एक सुद्धा अटी नाही, पात्रता नाही, कोणती अट सरकारने घातली नाही. लक्षात ठेवा, हे पैसे 2 दिवस झालं त्या ठिकाणी शेतकऱ्यांच्या खात्यावरती आता जमा होऊ लागलेत. ज्या शेतकऱ्यांना मागील 2 दिवसात पैसे जमा झालेले नाहीत त्यांच्यासाठी मुख्यमंत्री साहेबांनी आता बैठक घेऊन सांगितलं आहे की शुक्रवारी 10 ऑक्टोबर रोजी राहिलेल्या सर्व शेतकऱ्यांच्या बँकेच्या खात्यावरती हे पैसे या ठिकाणी जमा करण्यात येणार आहे. बघा, शुक्रवारी 10 ऑक्टोबर हा शेवटचा पैसे वाटण्याचा दिवस आहे. त्यामुळे ज्या ज्या शेतकऱ्यांनी 2022 पासून 2024 मध्ये त्या ठिकाणी या 3 वर्षांमध्ये पीक विमा भरलेला असेल, तसेच ज्या शेतकऱ्यांचं अतिवृष्टीमध्ये सप्टेंबर महिन्यामध्ये नुकसान झालेलं होतं, अशा सर्व शेतकऱ्यांना मागील 2 दिवसामध्ये जर पीक विमा त्यांच्या बँकेच्या खात्यावरती मिळाला नसेल, अतिवृष्टीचे पैसे मिळाले नसतील, तर त्यांना शुक्रवारी 10 ऑक्टोबर रोजी पैशांचे वितरण दुपारी 12 वाजल्यापासून रात्री 12 वाजेपर्यंत या ठिकाणी होईल, असं मुख्यमंत्री साहेबांनी आता शेतकऱ्यांना सांगितलं आहे. आताच 5 मिनिटांपूर्वी कृषी विभागाला यांनी आता ऑर्डर दिल्याचं पाहायला मिळतंय. त्यामुळे जर शेतकरी मित्रांनो तुम्हाला अजून पण तुमच्या बँकेच्या खात्यावरती पीक विम्याचे किंवा अतिवृष्टीचे पैसे जर बँकेत आले नसतील तर 10 लाख शेतकऱ्यांच्या खात्यावरती शुक्रवारी 10 ऑक्टोबर रोजी दुपारी 12 वाजल्यापासून हे पैसे शेतकऱ्यांच्या बँकेच्या खात्यावरती या ठिकाणी जमा होण्यास सुरुवात होईल. आणि हे कधीपर्यंत पैसे मिळणार आहेत? दुपारी 12 वाजल्यापासून रात्री 12 वाजेपर्यंत कधी पण तुमच्या बँकेच्या खात्यावरती आता टोटल हेक्टरी 40,000 जमा झाल्याचं तुम्हाला जमा होईल.
म्हणजेच या ठिकाणी पीक विमा 2022 पासून 2000 त्या ठिकाणी 24 पर्यंत 3 वर्षांचा रखडलेला पीक विमा 25,000 रुपये आणि हेक्टरी त्या ठिकाणी तुमचं सप्टेंबर महिन्यामध्ये जर पुराच्या पाण्यामुळे नुकसान झालं असेल, पावसामुळे नुकसान झाले असेल तर त्याचे 15,000 रुपये, टोटल 25,000 पीक विम्याचे आणि अतिवृष्टीचे नुकसान जे झालंय त्याच 15,000 असं 40,000 रुपये या ठिकाणी शेतकऱ्यांच्या बँकेच्या खात्यावरती सोडण्यासाठी आता डीबीटीचं बटन मुख्यमंत्र्यांनी दाबलंय. तुम्हाला जर मागील 2 दिवसांमध्ये पैशांचे वितरण त्या ठिकाणी झाले नसेल तर तुमचा दिवस आहे, लक्षात ठेवा, शुक्रवार हा सोन्याचा दिवस तुमच्यासाठी असणार आहे. त्यामुळे सर्वांनी आता कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये कोणकोणत्या तालुक्यामध्ये या ठिकाणी हा पीक विमा आणि अतिवृष्टीमध्ये झालेले नुकसानाची भरपाई तुम्हाला देणार आहेत याची यादी काय आलं तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. राज्यातील शेतकऱ्यांची दिवाळी खऱ्या अर्थाने शुक्रवारी 10 ऑक्टोबर रोजी या ठिकाणी गोड होणार आहे. 2 दिवसांच्या पाठीमागे देवेंद्र फडणवीस साहेबांनी 31,628 कोटी रुपयांचे पॅकेज दिवाळीच्या तोंडावर शेतकऱ्यांसाठी जाहीर केलं. त्यांच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या बँकेच्या खात्यावरती आता ही मदत मिळू लागली आहे. अनेक शेतकऱ्यांना हा पीक विमा आणि अतिवृष्टीची भरपाई या ठिकाणी बँकेच्या खात्यावरती आता मिळाली आहे. म्हणजे या ठिकाणी 25,000 रुपये हेक्टरी पीक विमा शेतकऱ्यांच्या बँकेच्या खात्यावरती जमा झाला आहे. तसेच 15,000 रुपये आता अतिवृष्टीमध्ये ज्या शेतकऱ्यांना सप्टेंबर महिन्यामध्ये नुकसान झाले त्यांना सुद्धा 15,000 अधिक 25,000 म्हणजे 25,000 पीक विम्याचे 15,000 अतिवृष्टीमध्ये नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना टोटल 40,000 रुपये शेतकऱ्यांच्या बँकेच्या खात्यावरती दोन्ही एकत्र या ठिकाणी जमा करण्यात येत आहेत. अनेक शेतकऱ्यांना गेले 2 दिवस झाले, काहींना 40,000 या ठिकाणी हेक्टरी त्यांच्या बँकेच्या खात्यावरती मिळाले. इतर काही शेतकऱ्यांची शेती जास्त होती त्यामुळे जास्त नुकसान झाल्यामुळे 50,000 देखील अनेक जिल्ह्यामध्ये त्या ठिकाणी 2022 पासून 2024 पर्यंतचा रखडलेला विमा आणि अतिवृष्टीमध्ये नुकसान झालेलं होतं असं शेतकऱ्यांना दोन्ही मिळून शेतकऱ्यांच्या बँकेच्या खात्यावरती गेले 2 दिवस झाले या ठिकाणी जमा होऊ लागला आहे. राज्यातील शेतकऱ्यांना आता त्या ठिकाणी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी सांगितले, तुम्हाला पैसे आले तर बघा गुगल पे, फोन पे नक्की चेक करा. जर आले नसतील तर लक्षात ठेवा, शुक्रवारी 10 ऑक्टोबर हा लास्ट त्या ठिकाणी पीक विमा आणि अतिवृष्टीचे पैसे वाटण्याचा लास्ट दिवस आहे. आणि कसल्याही परिस्थितीत शुक्रवारी 10 ऑक्टोबर रोजी दुपारी 12 वाजल्यापासून रात्री 12 वाजेपर्यंत तुमच्या बँकेच्या खात्यावरती कधी पण तुम्हाला दिवसभरामध्ये आता बँकेच्या खात्यावरती मेसेज तुम्हाला पाहायला मिळणार आहे. किती असणार आहे हेक्टरी पीक विम्याचे 2022 ते 2024 मध्ये पीक विमा तुम्ही भरला असेल तर त्याचे 25,000 रुपये आणि अतिवृष्टीमध्ये जे सप्टेंबर महिन्यामध्ये शेतकऱ्यांचं पावसाच्या पाण्यामुळे नुकसान झालं होतं, भरपूर पाऊस पडला होता, तर त्याचे 15,000 रुपये, 25,000 पीक विम्याचे, 15,000 रुपये अतिवृष्टीमध्ये नुकसान झाल्याचं, असं 40,000 रुपये शेतकऱ्यांच्या खात्यावरती एकत्र जमा झाल्याचा मेसेज येणार आहे. मग कोणकोणत्या शेतकऱ्यांना हा लाभ मिळणार आहे? तर बघा, सरकारच्या माध्यमातून जिल्ह्यांची यादी या ठिकाणी आता सांगण्यात आली आहे. या जिल्ह्यामध्ये जवळपास 30% शेतकऱ्यांना पैशाचं वाटप करण्यात आलंय. उरलेल्या 70% शेतकऱ्यांना शुक्रवारी दुपारी 12 वाजल्यापासून रात्री 12 वाजेपर्यंत पैसे कधी पण तुमच्या खात्यावरती मेसेज या ठिकाणी तुम्हाला आता पाहायला मिळणार आहे. मग तुम्ही 2022 ते 2024 मध्ये एकदा जरी पीक विमा भरला असेल किंवा तुमचा अतिवृष्टीमध्ये त्या ठिकाणी नुकसान झालं असेल तर तुम्हाला हा लाभ तुमच्या बँकेच्या खात्यावरती या ठिकाणी जमा होणार आहे. बघा, प्रत्येक जिल्ह्याची लिस्ट, त्या जिल्ह्यामध्ये जेवढे काही तालुके असतील त्या तालुक्यांची लिस्ट या ठिकाणी सरकारच्या माध्यमातून आता जाहीर करण्यात आल्या. शुक्रवारी 10 ऑक्टोबर हा वाटपाचा दिवस त्या ठिकाणी शेवटचा असणार आहे. तर धन्यवाद मित्रांनो, जर माहिती आवडल्यास आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या चॅनलचं बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.